Rayat Sarathi News नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आपल्या भागातल्या आपल्या बातम्या. हातकणंगले मतदारसंघातील इचलकरंजीवर स्वाभिमानीचे विशेष लक्ष. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते माजी खासदार राजू शेट्टी यांनी ऊस आंदोलनाच्या बळावर ऊस पट्ट्यातील कोल्हापूर, सांगली जिल्ह्यात स्वाभिमानीची विचारधारा अधिक बळकट केली. उदगाव जिल्हा परिषद, शिरोळ विधानसभा आणि त्यानंतर हातकणंगले लोकसभा जिंकत हातकणंगले लोकसभा मतदारसंघ म्हणजे स्वाभिमानीचा बालेकिल्ला निर्माण झाला होता. सलग दोन वेळा हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून राजू शेट्टी यांनी विजय मिळवला होता. मात्र गत लोकसभा निवडणुकीमध्ये शिवसेनेचे खासदार धैर्यशील माने यांनी राजू शेट्टी यांच्यापेक्षा 96,000 मतांचे मताधिक्य घेत विजय मिळवला होता. स्वाभिमानीला हे अपयश गेल्या 5 वर्षापासून सलत होते. गत लोकसभा निवडणुकीतील अपयशाची कारणे शोधून त्या त्रुटी दूर करण्याची रणनीती स्वाभिमानी शेतकरी संघटनेने आखल्याचे चित्र सध्याच्या त्यांच्या प्रचार यंत्रणेतून दिसून येत आहे. गत लोकसभा निवडणुकीत पाणी प्रश्नावरून त्यांची इचलकरंजीमध्ये मोठी पिछेहाट झाली होती. त्यामुळे इचलकरंजीकरांचा पाणी प्रश्न सोडविण्यासाठी स्वाभिमानी आग्रही भूमिका मांडताना दिसत आहे. तसेच इचलकरंजीमध्ये स्वाभिमानी प्रचार यंत्रणा अधिक तत्परतेने राबविताना दिसत आहे. अगदी मॉर्निंग वॉकच्या नागरिकांना भेटून आपली भूमिका माजी खासदार राजू शेट्टी इचलकरंजीकरांना समजावून सांगताना दिसत आहेत. महायुती महाविकास आघाडीवरील नाराजांसह डाव्यांच्या मदतीने अधिकाधिक मतदार कसे मिळवता येतील यासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटना सक्षमपणे इचलकरंजीमध्ये काम करताना दिसत आहे. Rayat Sarathi वृत्तसेवेसाठी सुनील संगपाळ.